Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी प्रकरण पहिले गणित भाग 1 दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यामधील प्रश्न दुसरा, यातील पहिला, दुसरा, तिसरा हे क्वेश्चन आपण बघितलेले आहेत, हे प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण चौथा प्रश्न पाहणार आहोत. बघा इथे काय दिलेलं आहे, यम आणि एन हे दोन चल दिलेले आहेत आणि यांचे सहगुणक आपल्याला पाहायचे आहेत. तरी सोडूयात. 5m 3n बरोबर 19 हे असेल आपलं समीकरण नंबर 1. यम वजा 6n बरोबर -7 हे असेल आपलं समीकरण नंबर 2. पहा दोन्ही समीकरणामध्ये यम आणि एन हे चल आहेत, तर यमचा सहगुणक इथे आहे 5, इथे काहीच नाही म्हणजे 1 हा सहगुणक आहे. इथे यनचा सहगुणक 3 आहे, तर यनचा सहगुणक 6 आहे. आपल्याला काय पाहिजे, दोन्हीपैकी यम किंवा एन पैकी दोन्हीपैकी एकाचा सहगुणक हा सेम पाहिजे, सारखा पाहिजे, दोन्हीपैकी एकाची संख्या सारखी पाहिजे. आता इथे सारखी नाही आहे, मग आपण काय करणार, आपण सारखी करून घेणार. आपण यनचा पण सहगुणक सारखा करू शकतो आणि यमचाही सहगुणक सारखा करू शकतो, कारण 3ला जर 2ने गुणले तर 3 दुनी 6 होते, इथे 6n इथे 6n होते. परंतु आपण तर मग काय करणार, आपण यमचा सहगुणक सारखा करायचा आहे आपल्याला. तर आपण समीकरण 2ला 5ने गुणू, कारण 5 1 5, इथे 5 होईल, इथे 5 होईल. म्हणून मी इथे लिहिते समीकरण, एक मिनिट 2ला 5ने गुणून. पहा आपल्याला फक्त यमला 5ने गुणायचं नाहीये, पूर्ण समीकरणातला 5ने गुणायचं आहे. 5 गुणिले यम वजा 5 गुणिले 6n बरोबर 5 गुणिले -7. 5 1 5 म्हणून 5 यम, 5 सक्क 30, यन सोबत असेल आणि 7 5 35 म्हणजे -35. हे झालं आपलं समीकरण नंबर 3. पहा आता आपल्याला काय बघायचं आहे, समीकरण 1 आणि समीकरण 2 याचं निरीक्षण करायचं आहे. इथे 5 यम आहे, इथे 5 यम आहे, म्हणून आता याची बेरीज करायची का वजाबाकी कसं करायची हे कसं ठरवायचं. पहा सहगुण कोणाचे सेम आहेत, 5 यमचे सेम आहेत, यम यम, इथे प्लस आहे, इथे प्लस आहे. जेव्हा सारखे चिन्ह येतात त्यावेळेस आपण काय करतो, वजाबाकी करतो. मग इथे मोठं कोणतं आहे समीकरण 35चं, 5 यम वजा 30 एन बरोबर मायनस 35. म्हणून समीकरण 3मधून समीकरण 1 आपण काय करू? वजा करू. आपण समीकरण 1मधून समीकरण 3 ही वजा करू शकतो, पण जर मोठी संख्या अगोदर घेतली तर आपल्याला ते सॉल्व करायला सोपं जाईल. म्हणून मी इथे लिहिते, समीकरण 3मधून समीकरण 1 वजा करू. पहा, समीकरण 3 काय आहे? 5 यम वजा 30 एन बरोबर मायनस 35. हे वजा वजाबाकी करायची आहे म्हणून. आणि समीकरण 1 काय आहे बाळांनो? 5 यम मायनस 3 एन बरोबर 19. पहा, वजाबाकी म्हणल्यानंतर खालचे चिन्ह बदलतात. इथे काहीच नाही म्हणजे प्लस आहे, तर प्लसचा विरुद्ध काय होईल? मायनस. इथे मायनस आहे तर इथे काय होईल? प्लस. आणि इथे काहीच नाही म्हणजे प्लस आहे, तर खाली येऊन काय होईल? मायनस. पहा, plus minus, opposite sign same numbers, म्हणजे सारखे नंबर आणि विरुद्ध चिन्ह. इथे 5 यम 5 यम कट झालं. पहा, इथे मायनस आणि प्लस, मायनस प्लस मायनस होतं, म्हणून 30मधून 3 गेले, किती राहिले? 27. आणि हे एन आपल्या जाग्यावर, बरोबर मायनस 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 plus होतं, 35 आणि 19 किती होईल? 54. मग काय करेन मी? एन इक्वल टू 54 आपल्या जाग्यावरती आणि हे 27 खाली भागाकारात आलं. 27 एक 27, 27 दोन्ही 54. मग एनची किंमत किती आली बाळांनो? 2. पहा, एन बरोबर 2 ही किंमत आपण काय करू? समीकरण 1मध्ये ठेवू. आपल्याला माहिती आहे, आपण समीकरण 1मध्ये ठेवू शकतो, 2मध्ये ठेवू शकतो किंवा 3मध्ये ठेवू शकतो. आपल्याला ती किंमत तेच भेटणार आहे. आपण 1मध्ये ठेवूयात. म्हणून एन बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. पहा, समीकरण 1 लिहून घेऊयात. 5 यम वजा 3 एन बरोबर 19. 5 यम आपल्या जागेवर मायनस 3ला 3, यांच्या ठिकाणी आपल्याला 2 ठेवायचे आहे, बरोबर 19. 5 यम परत आपल्या जागेवर मायनस 3 दोन्ही 6 बरोबर 19. पहा, 5 यम परत आपल्या जागेवरती येईल. हे बरोबर चिन्ह पलीकडे आहे, अलीकडे येईल. 5 यम बरोबर 19 जशाच तसं, आणि हे बरोबर चिन्हाच्या अगोदर 6 होतं, आता बरोबर चिन्हाच्या नंतर जाते, म्हणून हे मायनसचं काय होईल? प्लस 6 होईल. 5 यम बरोबर 19 आणि 6 किती होतील बाळांनो? 25. पहा, यम बाजूला आले, 25 आपल्या जाग्यावरती आणि हे 5 आले भागाकारामध्ये, 5 1 5, 5 5 25. मग यम बरोबर आपल्याला काय मिळालं? 5. पहा, काय उकल आली समीकरणाची? इथे समीकरणाची उकल, समीकरणाची उकल यम एन. यमची किंमत किती आहे? 5. आणि एनची किती आहे? 2. हे झालं आपलं गणित सोडवून. गणित आहे इथे 5x अधिक 2y बरोबर -3, 5x अधिक 2y बरोबर -3. समीकरण नंबर x अधिक 5y बरोबर 4, समीकरण नंबर 2, समीकरण नंबर 1, समीकरण नंबर 2. पहा, इथे एक्सचा सहगुणक 5 आहे, एक्सचा सहगुणक 1 आहे, वायचा सहगुणक 2 आहे, वायचा सहगुणक 5 आहे. म्हणजे दोघांचेही सहगुणक इथं सारखे नाही आहेत. आपल्याला सारखे करावे लागेल. मग आपण काय करूयात? समीकरण 2ला 5ने गुणूयात. मग इथेही 5x येईल, इथेही 5x येईल. समीकरण 2ला 5ने गुणून 5 गुणिले एक्स अधिक 5y गुणिले 5 बरोबर 5 गुणिले 4. 5x अधिक पाचा पाचा 25y बरोबर पाऊण चौक 20. हे मिळालं आपल्याला समीकरण नंबर 3. तर समीकरण 3 आणि समीकरण 1 हे आपल्याला सारखे मिळालेले आहेत. जरा ए बाहेरचे बघ. 5x अधिक 25y बरोबर 20 हे आपल्याला समीकरण नंबर 3 मिळालेले आहे. पहा, 5x आणि 5x इथे दोघांचे सहगुणक सारखे झालेले आहेत. इथे दोघांचे चिन्ह सारखे आहेत, म्हणून आपण परत काय करणार आहोत? समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. आता दोघेपैकी कोण मोठं आहे? 5x अधिक 25y बरोबर 20, समीकरण नंबर 3 हे मोठं आहे. म्हणून आपण काय करूयात? समीकरण 3 मधून समीकरण 1 वजा करू.
लिहून घेऊयात. 5x अधिक 25y बरोबर 20, 5x अधिक 2y बरोबर -3. पहा, वजाबाकी आहे, काहीच नाही म्हणजे प्लस आहे, खाली येऊन मायनस होईल, प्लस मायनस मायनस आहे, इथे असेल प्लस, प्लस मायनस विरुद्ध चिन्ह सारखे सहगुणक. 5x 5x cut झाले, प्लस मायनस मग मायनस झालं, 25मधून 2 गेले 23 वाय बरोबर. पहा इथे प्लस प्लस म्हणजे प्लसच, 20 आणि 3 23, वाय बरोबर 23 अपॉन 23, 23 एक 23, वाय बरोबर 1. पहा, वाय बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 1मध्ये ठेवूयात. आपण पाहिल्यासारखं समीकरण 1मध्ये, 2मध्ये किंवा आपण समीकरण 3मध्ये ठेवू शकतो, पण आपण समीकरण 1मध्ये ठेवूयात. पहा, वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू. समीकरण 1 लिहून घेऊयात. 5x अधिक 2y बरोबर -3. 5x आपल्या जाग्यावरती, 2 वायच्या ठिकाणी 1 बरोबर -3. 5x अधिक बे एक बे बरोबर -3. 5x बरोबर -3 आपल्या जागेवरती आणि हे प्लसचं इकडे येऊन होईल -2. 5x बरोबर मायनस मायनस प्लस 5, मोठ्या संख्येचे चिन्ह -5. एक्स बरोबर -5 अपॉन हे 5 डिव्हिजनमध्ये 5 एक 5, एक्स बरोबर -1. पहा, एक्सची किंमत मिळाली -1 आणि वायची किंमत मिळाली 1. उकल काय येईल? एक्स कॉमा वाय म्हणजेच -1 कॉमा 1. इथे आपलं पाचवं गणित झालेलं आहे.